नमस्कार. आज पंधरा जून दोन हजार पंचवीस आहे. आपण दिलेल्या अंदाजानुसार छत्रपती संभाजीनगरच्या जवळपास सर्वच तालुक्यांना जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. आपण इकडे गंथडी भागाकडे जोरदार पाऊस सांगितला होता. वैजापूर, गंगापूर, पैठण तालुका, प्रॉपर छत्रपती संभाजीनगर, कन्नड तालुका, तर या तालुक्यांना जोरदार काही ठिकाणी वाहुनी स्वरूपाचा, बऱ्याच ठिकाणी वाहुनी स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. तर आजही बघा उत्तर महाराष्ट्र संपूर्ण जोरदार स्वरूपाचा पाऊस असल्यामुळे छत्रपती संभाजीनगरचा वैजापूर तालुका, कन्नड तालुका, सिल्लोड तालुक्याचा काही भाग, सोयगावचा काही भाग, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, खुलताबादचा काही भाग, गंगापूरचा काही भाग आणि पैठणचा काही भाग या भागांना जोरदार स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आजही आहे. कारण की उत्तर महाराष्ट्राला आज जोरदार स्वरूपाचा पाऊस आजही असणार आहे. कालही जोरदार झाला. आपण तेरा तारखेपासून उत्तर महाराष्ट्राला जोरदार सांगितला होता, त्याप्रमाणे जोरदार स्वरूपाचा पाऊस तिकडेही झालेला आहे. कोकण किनारपट्टीलाही संपूर्ण जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. पश्चिमी घाटांनाही, सह्याद्री पर्वतरांगांच्या पश्चिमी घाटांनाही जोरदार पाऊस आहे. उद्याकडेही जवळपास संपूर्ण कोकण किनारपट्टी आणि सह्याद्री पर्वतरांगांना जोरदार आहे. उत्तर महाराष्ट्रही जोरदार, छत्रपती संभाजीनगरला मध्यम, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचाही असणार आहे. उद्या मात्र थोडा वाऱ्यांचा वेग जास्त होणार आहे, थोडं हाय प्रेशर निर्माण आहे होणार आहे. कारण की गुजरातला एक लो प्रेशर निर्माण होण्याची शक्यता आहे. कारण की अरबी समुद्रात जे लो प्रेशर बनलं होतं ते गुजरातच्या दिशेने सरकत आहे. कारण की सध्या कर्कवृत्तावर सूर्य असल्यामुळे गुजरात, मध्य प्रदेश या राजस्थान या भागांवरती सूर्याचे किरण लंब किरण पडल्यामुळे तिकडं कमी दाबाचं क्षेत्र डेव्हलप होत आहे आणि तिकडे जोरदार स्वरूपाचा पाऊस पुढील जवळपास दहा ते पंधरा दिवस तिकडे जोरदार पाऊस असणार आहे. गुजरातला मात्र उद्यापासून पुढील चार दिवस जोरदार स्वरूपाचा वा सो सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पाऊस पडणार आहे. मध्य प्रदेशलाही जोरदार पाऊस पडणार आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरलाही अधूनमधून मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यताही सातत्याने चालू राहणार आहे. पण उद्यापासून थोडंसं हाय प्रेशर निर्माण झाल्यामुळे काही भागांनाच हा पाऊस पडणार आहे. सर्वदूर पावसाची जवळपास सतरा तारखेपासून सर्वदूर पावसाची शक्यता नाही. सतरा अठरा दोन दिवस सर्वदूर नसणार, पण पाऊस तर आहेच, पण काही भागांनाच पाऊस पडणार आहे. एकोणीसला पुन्हा छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागांना पाऊस पडणार आहे. एकोणावीस, वीस, एकवीस, चोवीसपासून मात्र पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे. चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीसला छत्रपती संभाजीनगरला पुन्हा जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता पुन्हा असणार आहे. याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. आता ह्या मधल्या काळामध्ये आपण शेतीची कामे करू शकता. सध्या सकाळच्या सत्रात, दररोज सकाळच्या सत्रात लवकर शेतीचे कामे करून घ्यायचे, पिकांची लागण करून घ्यायची आहे. आणि जसं परवापासून थोडंसं पावसाचं प्रमाण कमी होईल काही भागात, काही भागात पाऊस असणार आहे, तेव्हाही शेतीचे कामे करून घ्या, कारण की पुन्हा चोवीस तारखेनंतर पुन्हा जोरदार पाऊस पडण्याची शक्यता छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागांना आहे. उत्तर महाराष्ट्राला लागून तिकडल्या भागांना जवळपास वाहुनी स्वरूपाचा पाऊस पुन्हा पडण्याची शक्यता तिकडे असणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, पाऊस कुठे कुठे झाला मला कमेंटमध्ये कळवा आणि कुठे पावसाची कमतरता ही हेही मला तुम्ही कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून मी तेथील अंदाज तुम्हाला परफेक्ट देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि मलाही वेगवान आढावा घेता येईल का कुठे किती पाऊस आहे. धन्यवाद.